नवीन वर्षाच्या आठवड्यामध्ये विशाल आनंद पोलीस अधीक्षक अमरावती यांच्या मार्गदर्शनात संपूर्ण जिल्ह्यात रायझिंग डे साजरा करण्यात येत आहे. कार्यशाळा भरून लोकांना, विद्यार्थ्यांना कायद्याबद्दल व वाहतुकीबद्दल संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न पोलिसांकडून होत आहे. अशीच एक कार्यशाळा प्रबोधन विद्यालय दर्यापूर येथे ठाणेदार संतोष ताले यांच्या मार्गदर्शनात तीन जानेवारी रोजी घेण्यात आली आणि अमरावती ग्रामीण पोलीस तर्फे विद्यार्थ्यांना कायदा सुव्यवस्था व वाहतुकीच्या नियमाबद्दल, शास्त्राबद्दल माहिती देऊन जनजागृती करण्यात आली. सहा जानेवारी रोजी पत्रकार दिनाच्या अनुषंगाने पोलीस स्टेशन दर्यापूर येथे रायझिंग डे मोटरसायकल रॅली काढून साजरा करण्यात आला. सदर रॅलीमध्ये जिल्हा वाहतूक शाखा अमरावतीचे पोलीस अंमलदार, दर्यापूर पोलीस स्टेशनचे पोलीस अंमलदार हेल्मेट घालून आपल्या दोन चाकीने दर्यापूर टाउन व बनोसा टाउनमध्ये वाहतुकीच्या नियमाची जनजागृती करत मोटरसायकलवर हेल्मेट घालणे अनिवार्य आहे याचा संदेश देऊन नागरिकांमध्ये जनजागृती केली. खरोखर जिल्हा वाहतूक शाखा अमरावती व दर्यापूर पोलिसांचा सराहनीय कार्य असल्याची चर्चा नागरिकांमध्ये होत आहे. कारण की पोलीस हे कायदा व सुव्यवस्था राखण्यामध्ये व्यस्त असताना सुद्धा नागरिकांच्या जीवाची काळजी घेतात व असे कार्यशाळा घेऊन नागरिकांमध्ये जनजागृती करतात. हे कार्य खरोखर सराहनीय आहे. नागरिकांनी सुद्धा पोलिसांच्या या कार्याचा मान ठेवून कायद्याचे व वाहतुकीचे नियमाचे पालन करून पोलिसांचं मनोबळ वाढवावे. गजानन देशमुख, विदर्भ न्यूज, दर्यापूर.